लातूर शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील अवस्था म्हणजे घाणीचं व दुर्गंधीचं माहेरघर. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये घाणीचं साम्राज्य, नाल्याचा बेपत्ता, ना पाण्याच्या बोरवेल्स बंद आणि नागरिकांना राहण्यासाठी घरेच नसल्याने प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांनी संताप व्यक्त करत मनपाच्या नावानं आक्रोश केलाय. या भागात येणारी मांगारुडी समाजाची वस्ती म्हणजे घाण आणि दुर्गंधीचं जणू माहेरघरच आहे की काय असा प्रश्न निर्माण होतोय. या भागात फेरफटका मारल्यानंतर हा भाग शहरात येतो की आदिवासी भागातील एखाद्या दुसऱ्या राज्यात येतो हेच कळणं कठीण बनलंय. मुळात गेल्या पस्तीस वर्षांपासून या भागात राहणाऱ्या लोकांसाठी घरे नाही आहेत. आवास योजनेअंतर्गत इथल्या नागरिकांना घरे मिळत नाहीत. यासोबतच नाल्या नसल्याने या भागात घाणच घाण दिसते. त्यामुळे इथल्या लोकांचं आणि लहान बालकांचं आरोग्य धोक्यात आलंय. खरं तर याच मांगारुडी वस्तीतील नागरिक शहराची मनपामार्फत सफाई करतात. शहराला स्वच्छ ठेवणाऱ्या लोकांचं जीवन महानगरपालिकेनं मात्र अंधारमय केलंय. त्यामुळे या भागाच्या विकासासाठी याच भागातील गारुडी वस्तीतील उमेदवाराला पक्षाने तिकीट द्यावं व इथल्या नागरिकांना राजकीय प्रवाहात आणून विकास करण्याची संधी द्यावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे.
वस्तीत काहीच नाही तसं पाहायला गेलं. नगरसेवक तर चाळीस वर्षापासून काम होईना. ह्या वस्तीला कोणी प्रतिनिधी नका हाय, पर दुसऱ्याच वार्डातला दुसऱ्याच समाजाचा आम्हाला कसलाय काही लाभ ह्या लातूर जिल्ह्यामध्ये कसलाय मिळालेला नाही. मला नगरसेविका केलं तर काँग्रेस पक्षानं, परंतु सिद्धेश्वर चौकाला माझी वस्ती सोडून दुसऱ्या वार्डाला ह्या वस्तीला तागायत तीस वर्ष तरी कसलंही प्राधान्य मिळालेलं नाही.
मी सुरेश काळे, विलासनगर येथील रहिवासी आहे. तिथला बहुतांशी समाज हा कचरा वेचक समाज आहे साहेब. आज महानगरपालिकेच्या निवडणुकीचं प वारं या ठिकाणी वाहतंय, परंतु या समाजाला अंधारात ठेवून जो काय विकास लातूरचा होतोय, समाजाला कसलंही याच्यामध्ये समाजाचं विकास या ठिकाणी होताना दिसत नाही. बरेचसे पक्ष या ठिकाणी फक्त मतासाठी या ठिकाणी येतात, निवडून जातात आणि समाजाकडे ब बिलकुल दुर्लक्ष आहे. घाणीचं साम्राज्य जिकडं तिकडं पसरलेलं, नाल्या सहा सहा महिने काढल्या जात नाहीत. कचरा वेचक समाज असल्यामुळं आमचेच लोक कामाला आहेत, परंतु अर्धे लोक या ठिकाणी दिवाळी दसऱ्याचा सीझन असून सुद्धा लातूरचे लोक काम करत असताना त्याच्यामध्ये अर्धे लोक घरी बसवण्यात आले आणि अर्धे लोकांना नांदेडवाल्याला टेंडर दिलं आणि लातूरच्या कामगारांना इथं घरी बसवले. त्यांचा अक्षरशः दिवाळी आणि दसरा हा अंधारामध्ये गेलेला आहे. आणि या परिस्थितीचं असं गांभीर्य बघता की या समाजाला कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. तरी या समाजासाठी या प्रत्येक कार्यालयामध्ये किंवा या ठिकाणी एखादा नगरसेवक जो की आमच्या समाजाचा निवडून यावा या पद्धतीने इथल्या पक्षांनी, सगळ्या पक्षांना विनंती आहे की इथल्या समाजाच्या एखाद्या पुरुषांना किंवा स्त्रियाला इथं अधिकार देऊन एखाद्याला तिकीट देऊन त्यांची महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व मिळावं, जेणेकरून या समाजाचा थोडा बहुत विकास होईल.
फक्त आणि फक्त येशीसाठी लाभ होता ती रमाबाई आंबेडकर, बरोबर. मग आम्ही येशीच आहोत की. मग येस येशीचा लाभ कुठे गेला? येशीला नाही मिळालं. एक सुद्धा विलासनगरला घरकुल ते मिळालेलं नाही. साहेब होते त्या वेळात पन्नास घरं दिली होती, ते त्याच्यावरच निर्वाह आहे आजपर्यंत. देशमुख साहेब होते, विलासरावजी होते, त्या वेळाला दिलेले घर, त्याच्यावर कसलाही फायदा आणि मुनाफा ना विकास नाही ना काही नाही. निराधार सारखेच हवं आम्ही. कोणचंही वेळेवर कामच नाही. किती कार्यालय या लातूरमध्ये आहेत. सुप्रीम कोर्ट आपल्या गावाला, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, सगळे कार्यालय आपल्या, सरकारी दवाखाना. अहो साधा शिपाई म्हणून लागत नाही मांगुर्डी समाजाचा. काय दुर्दैव आहे सांगा ना. मग आमच्यावरच लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? आमच्या समाजावर कोसळती का असं वाटतंय कदा कदा.
तर आता कसा नगरसेवक वाटतं तुम्हाला नवीन?
काम करणाऱ्यावर किंवा समाजातून प्रतिनिधित्व द्यावा कुण्या पक्षानं आम्हाला का देत नाही?
समाजाला प्रतिनिधित्व
देत का नाही? कशासाठी? पक्षाबद्दल मी बोलत नाही, काँग्रेस असो किंवा भाजप असो किंवा कोणी असो, परंतु आमच्या लोकांना का तिकीट मिळत नाही? तागायत आता सातशे आठशे मत मत आहे या वस्तीचं, म्हणजे वस्तीचं मिळून बरं काय, फक्त आणि फक्त मांगुर्डी समाज.
की तुमच्या समाजाला प्रतिनिधित्व मिळावं ही मागणी आहे.
हो भैया, हो हो,
हा, ठीक आहे.
सातशे तागायत मतदान आहे. मग एक नगरसेवक अवतीभोवतीचे लोक हातपाय जोडून आमच्या समाजाचा विकास होईल, एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला किंवा चांगल्या कार्यकर्तीला त्याची जबाबदारी द्यावी आणि आम्हाला बी ह्या गावात ह्या गा राहायचं संधी मिळावी. आम्ही असून नसल्यावानीच आहोत लातूर जिल्ह्यामध्ये. आहे का कुठंतरी आमचं प्राधान्य? कुठे नाही. अहो शाळेला आता काल लफडा झालाय शाळेमध्ये, सांगा बघू किती मांगुर्डी समाजाची लेकरं आहेत त्या शाळेला. एवढी खडूस शाळा आहे ती, एवढी खडूस शाळा आहे, हद्दीच्या बाहेर आहे. सगळे बाळांचे नाव कट करतात, तुमचे लेकरं शिकत नाही. अरे मग तू किती सकायलास?
नाल्याची काय परिस्थिती आहे?
आ नाल्याची बघा तुम्ही, पाया लागला
नाल्याची परिस्थिती.
ठीक आहे.
तुमच्या समोरच आहे.
काय समजते आहे, घरामध्ये पाणी ओललं आहे का? बघा कसं आहे हे व्यवस्थित बघा की कसं आहे काय नाही ते. गटर हा गटारी गटारी काढा म्हणलं तर काढलेत की कालच काढलेत, आजच काढलेत म्हणते.
आजच काढलेत, कालच काढलेत. मग हे आता हम्म, वरीस वरीस येईनात, एक एक वरीस येईनात, दोन दोन वरीस येईनात.
किती दिवसानं गटारी काढते?
बघून मग बोला आम्हाला.
पाण्याचं कसं आहे?
पाण्याचं काय नाही, पाणी सोडू लागले.
हे बोर सगळे बंद आहे?
हा, बोर सगळे बंद आहेत.
अहो, पण तुम्ही सगळं लातूर स्वच्छ करताय, तुमचीच वस्ती घाण कशी?
बोर हो, आमच्याच गलीमध्ये आहे ना, आमच्या गलीमध्येच आहे ना. सगळ्या गाव सगळं स्वच्छ करतो आम्ही. आमचीच गली बाई झाडायला नाही देवापाशी.
प्रभाग क्रमांक सात मध्ये मुख्यत्वे विलासनगर, गारुडी वस्ती, मांगवस्ती जो आहे तिथे कबाल्याचा प्रश्न आहे. निवडणूक आल्यास की कबाल्याचा प्रश्न कोणताही राजकीय पक्ष अ, तोंडावर घेतो, पण निवडणुका झाल्या की कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. अ, कबाले जर भेटले तर विलासनगरमधील बहुतांश लोकांना घरेही भेटतील. तसेच त्याच सेम पद्धतीमध्ये टेंचिंग ग्राउंडमध्ये एक आमचा बोधनगरमध्ये एक इलाका आहे, तेथील एक कबाल्याचा प्र- प्रश्न हा वर्षानुवर्ष अ, असंच अ, पडूनच आहे. फक्त आश्वासन देतात नेते, पण कोणी करत नाही. अंडरग्राऊंड ड्रेनेज पण बोधनगरमध्ये नाही. एखादा व्यक्ती मेला तर त्या तितडीला आम्हाला अ, प- पाठी पाठीवरच घेऊन जावं लागतं. गाडी येण्यास सुद्धासाठी आम्हाला अडचण होत असते.
कॅमेरामन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.